jagadguru Narendracharya Maharaj संस्थानाच्या तत्पर सेवेमुळे दोघांचे प्राण वाचले. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील कोंड असुर्डेजवळ अपघात घडला. मंगळवार 26 एप्रिल 2022 रोजी रात्री 9:15 वाजता संगमेश्वर बाजारपेठेतून कोंड असुर्डे या गावाकडे जात असताना आंबेडगावी एका दुचाकी मोटरसायकलचा अपघात घडला. अपघातात दोघेजण जखमी झाले. जखमी झालेले दोघेही आंबेड येथील रहिवासी आहेत. अपघाताची खबर मिळताच अपघातग्रस्त जखमींना तात्काळ नजीकच्या हॉस्पिटलला दाखल करण्यासाठी jagadguru नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. दुचाकीवरील दोघाही अपघातग्रस्तांना संगमेश्वर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातग्रस्तांना jagadguru नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या या विनामूल्य सेवेचा लाभ झाला आणि त्यांचे प्राण वाचण्यास मदत झाली. jagadguru नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या महामार्गावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य ॲम्ब्युलन्स सेवा या उपक्रमांतर्गत मुंबई हैदराबाद महामार्गावर सेवेत असलेल्या ॲम्ब्युलन्समुळे मुंबई हैदराबाद महामार्गावर झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराला मिळाली मोलाची मदत. उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा चौरास्ता येथे एक दुचाकी घसरून झालेल्या अपघातातील जखमीला उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे jagadguru नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या ॲम्ब्युलन्सने तातडीने दाखल केले. त्यांचीही छायाचित्रे.